रामकृष्ण हरी. तुकाराम महाराज म्हणतात, याच कारणासाठी मला तुमच्याकडून कोणतेही नुकसानीचे घेणे परवडत नाही. ऋण वैर हत्या हे तो ना सुटे ने रीता, हे का नेना पांडुरंगा तुम्हीच सांगत असा जगा. माझा संबंध तो किती चुकवा लोकांची फजिती, तुका म्हणे याचीसाठी मज घेताने तुटी. तर देवा, एखाद्याने घेतलेले कर्ज म्हणजे ऋण आणि एखाद्याने एखाद्याशी घेतलेले वैर्य आणि एखाद्याची केलेली हत्या हे या जन्मी नाही तर ह्या कर्माचे फळ कोणत्या ना कोणत्या जन्मी तरी भोगावेच लागते. म्हणजे हे कर्ज आहे आपल्यावरती. हे पांडुरंगा तुम्हाला माहीत नाही का? हे शास्त्र तर तुम्हीच लोकांना सांगताना. ते तसे पाहायला गेले तर माझ्या लोकांशी संबंध कितीच आहे, पण तुम्ही त्रैलोक्यपती असल्यामुळं साऱ्या लोकांशी तुमचा संबंध आहे आणि तुम्ही कर्ज नाही दिले तर लोकात तुमची फजिती होणार, ती तुम्ही चुकविली पाहिजे. म्हणजे या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात की आपण जे कर्म करतो तर त्या कर्माचं फळ हे आपल्याला भोगावं लागतं. कुणाशी हत्या केली, कुणाशी भांडणं केलं, कुणाशी वैर केलं तर ते आपल्याला चुकवावं लागतं. रामकृष्ण हरी.